चला, यांची जायची आता तयारी सुरू झाली. आता वाजलेत किती, 2 वाजून गेलेत. ध्रुवन ते पण आले सकाळ धरून, काय केलंच नाही. रेंगाळाचं रेंगाळतच काम चाललंय सगळ्यांचं. आमचं पण विशेष असं काम नाही, डेली जे आहे ते आहेच, पण तेच आपलं दमादमाने आपलं नाही का रोजच्यापेक्षा मूडच नाही. तर आता कालच बनवून ठेवलं होते सगळं, पण भरलं नव्हतं. म्हणलं नको लगेच भरायला बंद डब्यांमध्ये, पण म्हणलं आता भरून टाकावं, कारण आता आज 3, 3:30, 4 वाजेपर्यंत त्यांची सगळी तयारी रेडी झाली तर मग संध्याकाळी निघायचं आता त्यांना. तर मग आता त्यांनी लाडू, आपले शेव हे 3 आयटम मागितले होते तेच आता फक्त ताले त्याच्यात चटण्या करायच्या. शेंगदाण्याची चटणी दे म्हणले करून.
ते घे शेव झाला. शेव काय नाही, पिशवीचं पण जमन.
तेच ना, पण ते कसं साधाळ्यासारखी होती. आम्ही दरवेळेस काय करतो, अशाच प्लास्टिकच्या बरण्यांमध्ये देत असतो त्यांना, कारण पिशवीमध्ये दिलं ना, झिपच्या ज्या बॅगा असतात त्याच्यामध्ये जरी दिलं तरी पण लाडूचा भुगा होतो.
ऐक ना, मोठी बरणी घे ना मग जरा.
मोठी नाही ना आता, तीच आहे तेवढीच.
दुसरी असेल ना पिंक कलरची मोठी.
नाही ना, बघू, बघावं लागेल त्याच्यामध्ये सापडते.
मग कसं करणार? एवढ्याची थोडी बसणार एवढी शेव.
तेच ना, पण मग बरण्यांमध्ये व्यवस्थित जाते एकदम. कपडे खाली बेसला टाकले आणि वरून या बरण्या अशा जरी ठेवल्या आणि परत वरून कपडे टाकले ना, ते आरामशीर जाती, तुटफूट होत नाही.
ठेवायला ते व्यवस्थित ठेवते.
हा, म्हणजे त्यांना बी घ्यायला डबा खोलायचा.
म्हणजे जुन्या बाटल्यांचा स्टॉक आम्ही फेकून नाही दिलेला त्यासाठीच.
हा, आणि त्यांना मी म्हणत असते दरवेळेस त्यांनी मागं घेऊन येत जा, मग परत तुम्हाला तुमचा खाना त्याच्यामध्ये ते नाही आणीत मागं.
स्टोर रूम मध्ये नेऊन ठेवला. मागं नाही आणि ते एकदा गेल्या का गेल्या, पण आम्ही जपून ठेवल्यात सगळ्या. त्याच बघ हे म्हणतो ते टाकून द्या भंगारवाल्याला, मी म्हणलं नको, काम आहे ती फेकून देऊ नका म्हणलं. कधी कोणती गोष्ट काम आहे ती ती सांगतात ना, आमच्या बाबांकडून आम्ही शिकलेलो आहे.
सांगते.
त्याच्यामुळे मग आम्ही एका मोठं जे आर्मीची पेटी ना, त्या सगळ्यात ते हे डबे भरून ठेवलेले आहेत आणि हे असेच काम येतात, मग जाता येता भरून ठेवले.
तेच तर, पण तसं पण ते म्हणते जास्त दिवस काय जात नाही, मग इथून करून नेलं तरी पण 4 ते 5 दिवसामध्ये सगळं संपून जातं. कारण ते म्हणते सगळे मित्र बिचारे किती किती दिवस, 3-3, 4-4 महिने, कोणाकोणाचं 6-6 महिने होते की घरचं खायला भेटत नाही. आणि मग असं कुणी न सुट्टीवरून गेलं का मग सगळे विचारतात का केलाया केलाया, मग केलेलं असलं का सगळे मिळून मिसळून खातेत म्हणजे तिथे गेल्याच्या नंतर.
4 दिवस कशाच हे तर किती पटकन संपन.
हा, लाड तर राहतच नाही.
एकच 1-2 दिवस लय झाले.
भरपूर असे गावरान तुपामध्ये त्यांना बिस्किट बनवून दिलते का ग ताई? तर माझ्या सांग ना ताई ती त्यांची
बिस्किट बनवून दिले ते राजूला आम्ही बरेचसे, तर गेल्या गेल्या त्यांनी सगळ्यांना दिले असते. खूप टेस्टी झाले ते, घरचं तूप होतं.
आणि राजू म्हणले त्याच्यानंतर 2 दिवस सगळे माझे बिस्किटच चोरी गेले.
<laughs> म्हणजे ड्युटीला गेलं काही चोरी म्हणजे त्यांचं कसं मित्रा मित्रामध्ये आपले न विचारता घ्यायचे आणि मग घेतल्याच्या नंतर सांगायचे मी घेतले होते. म्हणजे मजाकची गोष्ट आहे एक प्रकारची. तर चला असो, आपले तर आता फॅमिलीमध्ये आपण सगळे घरामध्ये एकमेकाला असतो, इथं करमणुकीला, बोलायला, बसायला, प्रत्येक गोष्टीला. पण तिथं बिचारांना त्यांचीच सगळी तीच फॅमिली असते, सगळी मिळून त्यांचा जो असतो स्टाफ वगैरे सगळं तेच त्यांची फॅमिली.
लाईन मध्ये सगळे एक साईडलाच असते, अशी शेजारी शेजारी सगळ्यांचे बेड असते, तिथंच त्यांचं सामान ठेवायला, तिथंच ते.
कारण हा
मग काय असा हात घातला का लगेच चोरी होती.
हा तेच तर. आणि कसं यांचं स्वभाव तसा लई हे असं टाक मग बघते सापडली एखादी बरणी तर.
टाकू का याच्यात?
तर चला त्यांची तयारी मग तशी तर मी कालच करून ठेवली बरं का. कालच त्यांची बॅग वगैरे सगळी भरून ठेवली, त्यांचे ब्लँकेट कपडे वगैरे सगळे धुवून धावून सगळं व्यवस्थित ठेवलंय. आता एवढा ताण नाही, पण तरी पण काही छोट्या मोठ्या गोष्टी ज्या असतात त्या ठेवायच्या. पण त्याच्या अगोदर आता खालच्या घरी जाऊन यायचंय आम्हाला, कारण किचन गार्डनची तयारी चाललेली आहे तिकडं. तर बघा आलोय आणि ध्रुव तर पहिलेच त्याच्या पप्पा बरोबर आलेला होता, जसं स्कूलमधून आला तसा लगेच इकडं आणि पाण्यात खेळतोय, कारण इकडं त्यांनी याला गार्डनला पाणी वगैरे सोडलं होतं. आणि इकडं सगळ्या आज गाड्या वॉशिंगचं काम चाललेलं आहे. त्यांना लय आजची दिवसाची लाईट आहे, त्याच्यामुळं बोरवेलचं चांगलं प्रेशर चाललेलं आहे पाण्याचं.
पपईला डोळा लागलाय का?
मग ते म्हणले सगळ्या गाड्या धुवून देतो.
तोडायची का?
नाही इकडे यांचं काय चाललंय, डोळा लागला ना?
तोडायची? पपई डोळा लागला, तोडून घ्यावा मला असं वाटतं मग परत, है ना.
हा
चला पिकल्यावर खायची मग.
हा मग काय
हा
2 दिवसात पिकन ती चांगली. आता एकच राहिली ना आता ही गाडी. हा ते बा
हे तुटी फुटी किती छान होती स्वाती कच्च्या पपईची.
करायची का मग तुटी फुटी?
हा लय छान तुटी.
पण उद्या करू, उद्या.
हा म्हणजे आता उद्या बघू रात्री.
आणि आता आज नाही टाइम भेटणार आता आज करू.
प्रणव ते बल्ब का बंद नाही होत बरं? रोज मी कधी पण आले का चालूच असतो मंदिरातला. कुठे
ध्रुव पाणी नको खेळू, इकडे ये, सर्दी झालेली आहे. ध्रुवा येडेवान नको करू, इकडे चल चल लवकर. बाद झाले आता, कवर धुता. तर बा दिवसाची लाईट आहे, बोरचा हौद भरण बरं का आता 5 मिनिटात हौद भरलाय. तर हे पा किचन गार्डन आमचं. तर आता त्या दिवशी एका ताईंनी कमेंट्स केली होती की गाईला तुम्ही लावायला लागत होता एवढ्या मेथी कोथिंबीर. आम्ही जसं त्या दिवशी किचन गार्डन दाखवलं की म्हणले तुम्ही गायला लावायला पाहिजे होता एवढी मेथी आणि कोथिंबीर टाकूस तर. तर हे जेवढे पण 7 वाफे आहेत ते सगळे आम्ही जानकीसाठी घासाचे टाकून दिलेले आणि हे सगळा घास आहे.
आम्हालाच नव्हतं माहिती काय टाकले. आम्ही म्हणते एवढी मेथी कोथिंबीर कशासाठी टाकली, पण ते घासच होता ऍक्च्युली.
हा तर मस्त आलाय. अजून किती दिवसात का निघन भाऊ घास यो?
10 दिवसांनी.
10 दिवसात लगेच
10 दिवसात. कारण आता आज आहे ना, आजकाल डोंगराला पण चारा आहे ना सगळं वाळून गेलेला आहे, त्याच्यामुळे तिला खायला आता हेच नाही. विकतच पोरांना सोडायला गेल्यावर आणत असते, पण आता बरं होईन,
इथं काय काय लावलेलं आहे
ह्याच्यात मिरची आहे.
घरचा घास होईन.
हा ढोबळी मिरची.
नाही, तो फ्लावर आहे.
हे फ्लावर, ढोबळी मिरची, साधी मिरची, लवंगी मिरची, अजून साऱ्या मिरच्याच लावल्या काय?
नाही नाही,
मिरची जास्त लावा, आपल्याला चांगलं होईल उन्हाळ्यात, मिरचीच होईल मसाल्याला त्याला.
हे काय एवढे शिल्लक आहेत अजून.
अच्छा, किती रोप आणली होती तुम्ही असे?
कुणाला आला का? कुणाला बोलवून मदतीला मग?
हे ढोंबळी मिरचीच आहे आणि ही आपली साधी मिरचीच आहे.
हा, साधी मिरची पण चांगली आहे का तिखट?
हा मग.
कोबी फ्लावर, कोबी फ्लावर येत नाही एवढा व्यवस्थित.
मग आपल्या. आणि हे काय सुकलंय?
झेंडू कोणते ते कोणतं आणलंय फुल तुम्ही?
झेंडू.
हे काय सुकलंय? ते नाही, त्याच्या शेजारचं
झेंडूच आहे का हे? कोबू आहे का फ्लावर आहे?
हे आपले हे खरबूज आहे, खरबूज.
हे म्हणते मी.
टरबूज आहे का?
अरे वा, वेल आहे मग, आहे ना, वेल होईल.
हा, टरबूज वाळले.
टरबूज वाळू
म्हणजे अख्खं शेतच बेतावलंय तुम्ही, आहे ना? <laughs>
जाऊ ना, घरचं होईन खायला मग काय.
हा, भाजीपाला तर ते तर खाता खावायचा नाही.
ऐका ना, टरबुजाचे आणायचे ना मग अजून.
टरबूज येते नाही.
वाळलेले कसं काय ते?
आता सीझन आहे का?
एवढे वाळले नाही ते.
पण सीझन आहे
उन्हाळ्यात येते स्वाती, आता लावून दिलं 2-3 महिने तर लागते ना यायला.
हा, पण आता लावायचं, रोप लावायचं सीझन आहे का असं म्हणते मी.
आताच लावायचे, कधी लावायचे?
कधी बी.
टरबूज कधी थोडी येते येते.
मग जाऊन दे ना, येव वावर बेतले आणि ते बेतले, राहिलेलं याच्यात तर काहीतरी टाकून देऊ आपण.
अगं पाणी राहिलं पाहिजे उन्हाळ्यात.
हा, तेवढं आहे.
मग पाणी राहतं का आपल्याला? नंतर टँकर घ्यावा लागते.
आता ह्याला झालंय अर्धा तास, पाणी तिथपर्यंतच गेलंय.
बापरे बापरे, अहो पण लई दिवस झाले कोरडे आहेत वावर, त्याच्यामुळं आता एकदा दिल्यावर पुढच्या वेळेस जरा कमी टायमात भरण ते.
बरं, हे कुठं लावायचं आता?
थंडी शिवाय.
काय ते?
मिरची.
मस्त दाट घास आलेला आहे छान, आणि 15 दिवस झाले याला लावलेला आहे ना. हो बबलू भाऊ, आता ते ताई सांगतायत आम्हाला तर काय माहिती नाही, शेती कवा केलेलं नाही. टाकलाय जानकीसाठी पहिल्यांदी, आणि ह्या वावरामध्ये पहिल्यांदाच घास लावला गेला असेल तर याला 1.25 महिन्यात घास येतो म्हणतात त्या, पण त्याच्यातून पण त्याला पहिल्यांदा सगळं कापून टाकायचं आहे ना. हा, पण मस्त झालं. असं घासाची भाजी तर स्पेशली खायला खूप छान लागती. असं तर आजोळला वगैरे गेलं, कुठं गेलं का मग तिथं गेल्याच्या नंतरच या घासाची भाजी वगैरे खायला मिळती. पण आता चला, लावलाय तर आता स्वतःच इथं मिळणार आता घासाची भाजी. का ताई? ताईला तर लय आवडती घासाची भाजी. घासाची झालं, परत काय म्हणतात आपलं हरभऱ्याची भाजी.
हा, खातेत घासाची भाजी.
मस्त आलाय घास पण.
ऐक ना, मला असं वाटतं अर्धे वांगे काढून टाकावा, ते लई झाले.
हा, लईच झालेत
त्याच्याऐवजी काकडी आणि गाजर आणून लावावा.
आणि ते दाट लय झाले, ती काढूनच टाकू आपण अर्धे. कारण वांग्याचे कसं आहे, 3-4 झाडं जरी असले ना तरी पण भरपूर होते. त्यालाच वांगे इतके इतके खाता खावायचे नाही. आणि हे तर डायरेक्ट ट्रे आहे अख्खा, ते एवढ्या ट्रेचं काय करायचं? हा हा ना, लयच दाट होते. हा ना, मिरच्या तरी होत्यात समजा मसाल्याला वगैरे. आता लावल्या ना की मग उन्हाळ्यात वाळलेल्या मिरच्याचा मसाला किंवा लाल तिखट करण्यासाठी त्याचा तरी वापर होतो. पण असं वांग्याचा तर काही वापरच होणार नाही, त्याच्यामुळे काढून टाकू आपण.
छोटं.
छान किचन गार्डन झालंय मस्त. आता ज्या वेळेस त्याला फळं यायला लागतील, भाजीपाला यायला लागन, तर त्यावेळेसच खरा आनंद आहे. तर आता ह्या वेळेस दाजी म्हटले आणि लगेच बबलू भाऊनी त्यांना म्हणले वावर मोकळं पडण्यापेक्षा करून टाका, लावून टाका, नाहीतर असं तर मग यांनी केलाच असता. कारण दरवेळेस खाली आलं का त्यांना काही टाइमपास म्हणलं की किचन गार्डनच, आणि ते करतीतच आल्याच्या नंतर. पण आता चंदन कस्तुरी ठेवत नाही, खाऊनच टाकतात. आणि त्याच्यामुळं इथं मग त्यांनी डोकं लावलंच असतं. पण त्यांना यायच्या आधी बबलू भाऊनी केलेलं बघितल्याच्या नंतर खूप आनंद झाला त्यांना, म्हणले बरं झालं केलं. आता कवर लाईट आहे?
5 वाजेपर्यंत.
हा, होईन तवर भरून, काय झालंच आता मग.
5 वाजेपर्यंत राहत.
हा, पण तेच 4:30 आणि 5 काही एकच ते कधी कधी मग जाऊन परत बी येते.
पपई नाही का?
घेतली आम्ही, एक डोळा पडला होता तिथं. इथं कुठे आहे काय डोळा पडलेला? आले. 2-3 पपायला डोळा लागलाय ना. तोडा मग काय, घ्या घरी यांना.
होय, याला पोत्यात पिका ठेवावं लागत ना. हा.
धान्याला कीड लागती, पण बरं आहे आपल्या असंच पोत्यातच ठेवू. हा, पोत्यातच ठेवतो.
नाही ना पोत.
आणावंच लागणार आहेत आता पोती जरा स्वीटीला त्यांना आता थंडीच्या दिवसात बसायला.
बाकी खराब व्हायला लागली आहे का?
मनाने आलेलं झाड आहे बघ ना, <laughs> किती छान पपाया आल्यात त्याला.
एवढ्या आता इतके गोड पपाया आहेत ह्या.
हा, लावा तिथं झेंडू. तर त्या दिवशी आम्ही जेव्हा तुरीच्या शेंगा तोडायला गेलो होतो डोंगराच्या तिकडं, तेव्हा ताई म्हणली होती की ते एका वेल असा आहे, एक वेल की त्याच्यातून पिंड निघती, जाताना दाखवीन म्हणली होती, पण ती विसरून राहिली. तर बघा इथं दिसली तिला, आता म्हणली दाखव चल कधी निघती, मला पण बघायचं.
थांब ना, वल्ल वल्ल भेटलं पाहिजे ना हे.
आता त्याच्यावर औषध मारले वाटतं, पहा बरं.
हे बघा, हे हे असं हे असतं आणि काहीतरी जंगली प्रकार आहे, धुवून दाखवावं लागेल स्वाती.
तिथं तुटलं.
मग हीच पिंड आहे छोटी महादेवाची. हे बघ ना तू, जेव्हा आता याला आपण धुवू ना, बघ पिंडीचा शेप आहे का नाही?
हा.
हम्म?
थांब.
हा येडा का असा ना, पण त्या येड्यात महादेवाची पिंडीचा आकार निघतोय. तुम्ही बघितला कधी?
हा, हे बघा.
त्याच्यातली जी बी आहे ना ती महादेवाची पिंड, तशी पिंड निघती छोटी. हे बघ.
हे बघ, हा हा एक ना गो.
एकदम. बघ ना तू, तसा शेप आहे का नाही?
हम्म.
हे बघ.
भारीच आहे ना काय निसर्गाची पण लीला किती सुंदर आहे बघ ना. कसात काय होईन तसं काहीच सांगता येत नाही, की नाही?
हातावर, हातावर टाक ना. तुझ्याच हातावर टाक. थांब, हात खराब झाला आता. हे बघा.
हा.
बाकीच्या दे ना तुझ्या हातातले. ह्या लहानपणी आम्ही असे जमा करायचो, धुवायचो आणि काडीच पिठेमध्ये याचं कलेक्शन करायची मी. मला ना आजोळी गेलं का, रानात गेलं का, मग तेच धंदे सगळे आम्हाला. हे बघा.
छानच येत बघ ना. घे घरी त्याला.
शेप बरोबर आहे का? काय करणार घरी घेऊन? तुला नव्हतं माहित साठी?
हा हा, मला नव्हतं माहिती बाई.
बघ ना, तशीच आहे का नाही सेम? वरती बरोबर ते मधलं हे आलेलं बरोबर. हे बघ.
हा ना.
दिसतंय का मोबाईल मध्ये?
हा, दिसतंय. माती बघा, इकडं पाणी जाऊन जाऊन किती सुंदर अशी मऊ लुसलुशीत
965.
खा बाय खा, तुला नुसतं मातीचं येड, नुसती माती.
झाली. नको बाई, खाऊन द्या ना, देशील काय तुम्हाला माती?
चल, तू आज इच्छाच पूर्ण करते, चल खा.
अशी थोडी खातेत माती.
मग कोणती खाते?
नको बाई, तो भ्याव नाही मला. माती कशी खाईन मी?
नाही नाही, खा तू. हा, तू एक एक बुचकुली भरून चारायचीच गाड्या रोशनीला आज. नुसती माती माती करते ती. हा, तू ही माती खाऊन दाखव, चल.
नको बाई.
हा.
आणि ताण तुम्ही मला सगळं.
नाही आणत, नाही आणत, खा. नाही तुझी तलप,
मी इथं बसूनच राहते, मला उठूच वाटाना डायरेक्ट इथून.
तुझी तलप मुडी तो आम्ही, खा. हा, नको.
<laughs> नको.
हा, ते खा खा म्हणतोय तू.
तू खाऊची.
हा.
<laughs> मी त्याला म्हणलं खायची का नाही, मलाच म्हणतो खाऊ खाऊ.
काय आता खरबूज लावायचं काम चाललंय ना?
हा.
आता लगाडू ने कुकाय लगाडतो.
हा.
मस्त सगळीकडे किचन गार्डन केले आता याच्यामध्ये जो येईल आणि ती तोडून, हा, तोडून खाण्याची खुशी वेगळीच आहे ना रोशनी?
आता फक्त वाट बघतोय फळं यायची.
हो.
खरबूज आहे ना, खरबूज तर माझं फेवरेट आहे बाई.
मला पण लई पटतंय बाई ते.
पटतंय तुला बी लय?
मग खरबूज एवढं एवढं कमून आणले तुम्ही रोप?
हा, मला आवडत.
पटतंय का आवडतंय? पटतंय म्हणजे काय झालं हे? भाषा प्रत्येकाची वेगळी नाही, प्रत्येक शब्द वेगळा येतो प्रत्येकाचा. खरबूज कुठं आहे आपलं?
गाव बदलली की भाषा बदलते.
टरबूज कुठं आहे भाऊ? टरबूज जरा हे झालं. टरबूज कुठं लावता?
इकडून.
ह्या
एका लाईन ह्या लाईनीला पूर्ण टमाटे लावायचे.
हा का? टमाटे लय लाव, मला लय लागते जेवणाबरोबर खायला सॅलड मध्ये.
आमच्या ध्रुवाला पण.
ध्रुव आणि ध्रुवाची आई लय टोमॅटो खाती असं स्वाती म्हणती.
हा ताई, मला इथून उठावाच वाटाना बाई.
<laughs> तुला तर म्हणते मी की वर आलेली मऊ लसलशीत एक मार बुचकुली तू खा. हा.
नको बाई, मग येतो लय बालपणीचे दिवस आठवायला लागले मला.
पिल्या, ए तू आणि स्वाती दोघं जण माती खा.
हा, रुद्र लहान होता तेव्हा किती हाना ताई, तेव्हा जॉबला जायची आणि रुद्र तेव्हा किती 2.5 वर्षाचा होता नाही का ताई?
हा, मी तेव्हा पण तेव्हा शाळेत जात होते ना.
हा, तो इतका डेंजर होता तेव्हा, इथंच राहत होतो, कंपाऊंड नव्हतं काय नव्हतं, रस्त्याच्या कडाला. म्हणजे तो पापणी लवस तर 2 मिनिटात खाली असा त्याला रांगता येत होतं, तेवढ्या झटक्यात तो खाली उतरायचा आणि दोन्ही दोन्ही हाताने माती खायचा डायरेक्ट. खाली बघितलं की इकडून इकडून तोंड भरलेलं असायचं. अक्षरशः त्याला इंजेक्शन देऊन आणलं. ताई, कुठून नेलं का तू इंजेक्शन द्यायला त्याला?
आपण याला जखणगावला नेलं तर त्याला इंजेक्शन देऊन आणलं आणि ते इंजेक्शन दिलं बी त्याला रिॲक्शन झालं तर सगळ्या अंगावर उठलं, पण नंतर नाही खाल्ली त्यांनी माती.
हा. हा, सगळं उठलं. पण नाही खाल्ली नंतर त्यांनी.
बंदच झाला त्या इंजेक्शन नाही का ग?
आणि अगोदर आम्ही बरेच त्याला औषधं केले, पण अनलिमिटेड त्यांनी माती खाल्लेली, अनलिमिटेड.
पण स्वतः ते इंजेक्शन नंतर नाहीच खाल्ली का गो?
नाही खाल्ली त्यांनी, पण त्याला किती डेंजर झालं, सगळी रिॲक्शन उठली होती.
काय नाही, अंगावर उठलं होतं सगळं, गोळी दिली का बंद झालं, पण त्याला 5 वर्ष औषधाची अलर्जी सांगितली होती डॉक्टरांनी.
म्हणजे ना मला काय म्हणायचं, इथं मी बस उठू का वाटाणा, वास किती भारी होतोय मातीचा.
मग अगं मग खा की.
ए, याला बोलायचंय व्हिडिओ, बोलून दे.
हाय बोल रे, चल पिल्या बोल.
हा बोल, हा आता बोल.
हाय.
हाय.
हा तिकडं हाय करायचं,
इकडं इकडं हाय कर, हाय कर असं हाय
हाय करा, आजी बघती व्हिडिओ, हाय करा असं हाय
म्हणला बघ.
चालला. हा मानला.
अ शेतकरीन बाई झाले का लावून?
झाले झाले.
झाले ना?
हा.
<laughs>
एवढं बाकी आहे टमाट्याचं.
टोमॅटोचे कुठं लाविता?
तिकडूनच
इकडची लाईन आणि लांब लांबच लावा, याला काठ्या लावा लागत्या नंतर.
याला काठ्या लावा लागते आणि टोमॅटोला प्रॉपर सगळे बांधून बर का. हा
लगा तू.
लावून द्या, लावून द्या, आलं तर हाय ना, जाऊ दे.
तर चला निघालो घरी आता. ती येऊ राहिले गाडी घेऊन मोठी घरी, आम्ही चाललोय टू व्हीलरवर. ध्रुव काय आमच्या संग याय ना आता, काही पप्पाला सोडणारच नाही जाऊसपर्यंत. आता जायच्या टायमालाच रडन, कारण दरवेळेस झोपलेला असल्यानंतर ते जाते, पण यावेळेस लवकर जायचं, त्याच्यामुळे ते काय झोपणार नाही, आहे का नाही? नारळ आहेत का याच्यात?
नारळ, पपाया.
चला तर इथं चंपी चाललेली आहे आज गार्डन मध्ये बसून, तिकडून आलो.
चंपी मसाज डे आज.
हा तर मग आता चला मी राहिलेलं सामान घेते त्यांचं आवरून.
<laughs> उद्या संडे आहे ना, मग उद्या लेट उठून सगळ्यांचे डोके बाहेर धुता येते.
हा
तसं रोज आता थंडीमुळे डोके धुता येत नाही, त्याच्यामुळे तेल जास्त लावण्यात येत नाही. आणि हा
मी ना मी ना उद्या ना पायपाने आंघोळ करणार आहे.
पायपानी अंघोळ, आम्हाला लचा प्रॉब्लेम, लचा लच म्हणतो त्यो. आणि माझ्या ध्रुव बाळाला लय आवडत असं आहे ना बाई चंपी करायला ऐकून.
हा.
सगळ्यात आधी नंबर त्याचा असतो. आणि ह्यो पण येऊन बसला, मला पण करायची म्हणतो है ना, तुला पण करायची ना?
हम्म
हा म्हणतोय तर. हा करायचं, थांब थांब, लय नको
हम्म
टाक ना.
होती डोक्यावर.
चला आवरा आता, चला मी आवरी ते पप्पाला जायचंय ना आता ड्युटीवर.
पुढं.
चल पिल्या बस तू येऊन, चल उतर, तूच झालं, चल पिल्या चल तू झाल बाळा लय मग ते सगळं डोक्यावरून खाली उतरन.
नाही. नाही नाही, आता लास्ट, आता लास्ट, आता.
बस चला उठा आता, बसून पिल्याला चल पिलू चल बस तू इथं बस, इथं इथं पिलू. पिल्या आवडते का तुला चंपी? अय अय पिलू,
काय नाही बोलत.
पिलू मोडाला असलं तरच बोलत, कळत सगळं मुकऱ्याला पण नाही.
हम्म
बस म्हणलं, येऊन लगेच बसलं. बस का करायची आज होय रे, बस का करायची? करायची त्याला बी आवडत आहे ध्रुव सारखं. ते तू जाते तिकडून हे घेऊन, हे कोण तर लागन ना तुझं घ्यायला.
ए पळे, मी नाही जात बाई मग पुढं.
मग एक हे आण, ऐक ना, एक फ्रूट बास्केट आण ना आतून, लय पिरू एक झुपकीचे झुपकीचे तिकडून.
सोपं आहे का चक्कर मारून?
हा हा थांबा थांबा 2 मिनिटं थांबा, मी आतून फ्रूट बास्केट आणते.
हे बघा दोन काढले तिथून.
रोशनी फ्रूट बास्केट घेऊन बाहेर ये.
आणि इकून खाली उतर मग का झाडून काढ. चल पेरू घे काढून आधी, म्हणतोय ख्वाहिश पूर्ण.
पेरू एवढे झाले की सगळे किडे ह्यांना पक्षी खाऊ राहिले सगळे.
आणि तिकडं फांदी बघा ना ती, तुम्ही ती वरची फांदी पाहिली का भाऊ?
हा.
हा, ती ती पूर्ण काढून आणा मोठे मोठे पाहून. काय झालं, बाहेरून जी फांदी गेलेली ना आमच्या झाडाची ती एकदम फ्रेश आणि चांगली पेरू आहे. आणि आतल्या याच्यावर असा रोग पडला त्याच्यामुळे ते वाढायला पण आणि छोटे राहिले, पण बाहेरचे एकदम फ्रेश आहेत, टसटशीत एकदम है ना. पेरू निघते 2-3-4 किलो आणि तू बास्केट आणली 1 किलोची. जाऊन दे पक्ष्यांना तरी कोण देईन मग, आणि कोण खातंय एवढं, कोणाला एवढं आवर्जून टाइम आहे काढून आणि खायला.
आई घाल सोड.
पक्ष्यांनी खाल्लेलं चांगलं असतं उलट.
हा मग घ्या काढून त्याचे त्या फांदीचे सगळे मोठे मोठे काढू, लय कच्चे नका काढू बरं का फक्त.
नाही नाही.
काय होईन ते पोटाला ना वाटाला आणि फेकून द्या, धडना पक्ष्यांना आणि धडना आपल्याला असं होईल.
तोय.
दोघांची इथं भेळ पार्टी चालली आहे, रुद्राची आणि पिलूची, ध्रुवची आणि पिलूची.
उदास आहे.
कोण स्वाती ना? आज चालले ना राजू, काय करते?
कसा आहे हाय.
मस्त हे बघ, वा गोड पण तितकेच आहेत.
काय म्हणते ती मला म्हणते रडू नको जाऊन दे, माझ्यावरच तू जा. कांद्याला अडकवली म्हणते माझ्यावरच तू जा ड्युटीला जा.
मग कर बाई, तसंच कर मग आता.
आणि मग त्याच्यानंतर बॅग भरायला घेतली. तशी तर अगोदरच बॅग भरून म्हणजे साईडला काढून ठेवलं होतं मी सामान, की जसं की जे जे न्यायचं आहे ते. पण काय होतं की टायमाला मग एखादी गोष्ट विसरली की मग तिथं गेल्याच्या नंतर पुन्हा नवीन घ्यावं लागती. मग रस्त्यानेच परत लगेच तिथं गेल्या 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 लगेच मग म्हणणार की माझं हे विसरलं ते विसरलं, मग असं होतं. मग त्याच्यामुळं मग अगोदर ज्या लागणाऱ्या न्यायच्या ज्या गोष्टी आहेत त्या साईडला काढून अशाच अस्तव्यस्त बॅगमध्ये टाकून ठेवल्या होत्या. मग नंतर मग आता खाली आणल्या सगळ्या. ते म्हटले सगळं खाली घेऊन ये एकदा सामान आणि माझ्या डोळ्या देखता तू बॅगमध्ये सामान ठेव, जेणेकरून मग मी लगेच सांगता येईल मला की काय विसरले आणि काय नाही. मग खाली आणल्याच्या नंतर सगळं व्यवस्थित फोल्ड केलं. मग त्याच्यानंतर मग त्यांचे जे वर्दी होती म्हणजे जे ड्रेस होते ते व्यवस्थित फोल्ड केले, कारण येताना इंटरव्ह्यू करावा लागतो आणि मग तसेच ते ड्रेस सोबत येतात. मग ते ड्रेस झालं, त्याच्यानंतर मच्छरदाणी झालं. तर फौजमध्ये कसं त्यांच्या तिथं आतमध्ये मच्छर आणि खटमल खूप असतात म्हणजे ढेकणं, तर त्याच्यामुळे मच्छरसाठी मच्छरदाणी पाहिजेच. त्याच्यानंतर शूज पॉलिशिंगसाठी ब्रश, पुन्हा मग वर्दी अडकवण्यासाठी हे हँगर झाले. आता थंडीचे दिवस आहेत तर त्यांची वर्दी झाली. तर तसंच बॅग भरता भरता स्वीटी तर मध्ये मध्ये करतच होती. तिला काय वाटत होतं आणि काय नाही जायचंच तिला समजलंच होतं, त्याच्यामुळं ती लई अडेवाणी करत होती. त्याच्यानंतर हे पहा, सगळ्यात महत्त्वाचं की सुई आणि दोरा हा तर सगळ्यात पहिले द्यावाच लागतो त्यांच्या वर्दीचा जो रंग आहे त्या रंगाचा, कारण तिथं गेल्याच्या नंतर एखाद्या वेळेस अचानक काय म्हणतात ना, गुंडी तुटती शर्टची वगैरे, तर मग तिथं लगेच अर्जंटमध्ये टेलरकडं जा बसवा, त्याच्यापेक्षा मग स्वतःचं स्वतःजवळ असलं ना ते महत्त्वाचं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची तर प्लेट, ग्लास आणि चमचा असतो, कारण तिथं स्वतः स्वतःला जेवण झाल्याच्या नंतर धुवून टाकावा लागतो. तर आता नवीन न्यू पोस्टिंग चालले होते, त्याच्यामुळं सगळ्या काही गोष्टी बारीक सारीक आठवणीने भरवायच्या होत्या, त्याच्यामुळं सगळ्या व्यवस्थित भरल्या. आणि मग झाली जायची वेळ. जायच्या अगोदर सगळ्यात अगोदर मग सगळ्यांना भेटावं लागतं त्यांना. स्वीटी झालं, जानकी झालं, तर सगळ्यात अगोदर स्वीटीजवळ गेले ते.
जाऊ का?
वरडू राहिलेले.
जाऊ.
आई ग, आई ग.
जाऊ. काय काय?
तिला लय कळत नाही का ग पण.
लय कळत लगेच हे करू राहिले.
बाय बाय बाय, जातो हा? जातो, बाय बाय बाय, जाऊ.
ती बॅग आलेली आणि बॅग गेलेली ती.
सुटी, जाऊ का? जाऊ, बाय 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 सुटी, बाय बाय.
नको, ती लय नाराज होईन राजू, नको.
लय रडत होता, पायालाच लांब पडायला लागला.
आणि तिला तिला चक्कर.
आहे बायाला.
सुट्टी तुला नंतर, आता आत लावा, तेवढीच लय चक्कर झाली तिला.
जाऊ व्हिडिओसाठी. चला बाबा, येऊ का? चला, येऊ का आता? हा.
हॅपी हॅपी.
हॅपी, जाऊ का मग मी?
त्याला काय आता फटाकडे भेटलेत, फटाकडे भेटलेत म्हणल्यावर ते काय आता. आता नाही, आता ध्रुवाचं संपलं.
Okay, happy.
लाजर.
चला, येऊ का मग बाबा?
हा हा.
चल स्वतः. हा हा.
स्वीटी, जानकी सगळ्यांसंग बोलून गेलेत. जानकी जाऊ का, स्वीटी जाऊ का?
चंदन कस्तुरी झोपली.
त्या काय आवाज देते तर स्वीटीला. स्वीटी तिथवर गेली बरं का, इकडून गेली पण बाहेर गेली काय ग स्वीटी? स्वीटी बाहेर गेली वाटतं गेटच्या.
खूप छान.
घेते न ती आतमध्ये मग जाते. तर तू अगो बाहेर गेली स्वीटी. स्वाती गाडी गेट खोलला असं गेली बाहेर. ओ स्वीटी बाहेर गेली का? जा तिला आता आणा. तर ती परत आली तर आतमध्ये स्वीटीला घेऊन पळत. स्वीटी मागं गेली होती वाटतं है ना. आता राजूच परत गाडीतून उतरून मागं आले तिला आणण्यासाठी, पण ती काही आहे ना आतमध्ये. आलो आलो, थांबा.
कुठे आणावं लागन ताई आता?
स्कूटी कमून
अरे, स्कूटी घेऊन ये बोललो मी.
आली का?
उचलूनच आणली ती.
कुठं गेलती होती?
फार तिकडे गेलती खाली.
तुमच्या आधी गेली पळत नाही.
हा.
सिटू असं नाही करायचं बाई. कुठं गेलती राजू ती? हा आत घ्या तिला, चला जा बाई आत.
आम्हाला रस्त्याने जाताना दिसले आता.
हा ना, तुमच्या आधी ती गेट मधून बाहेर गेली.
हा, बाहेर गेली.
बाप गेला आणि पोरग फटाकडे वाजतय बाई. ड्युटीवर गेले आणि इकडे फटाकडे वाजतोय.
अगं पण ती किती रडायचं आणि किती काय ग यावेळेस म्हणतो जा तुझा.
आता लय रडत होता त्यो, लय रडला, लय म्हणजे लय आत्ती लोळतच होता डायरेक्ट. आणि पायाला धरून त्याने असं माकडासारखं धरलं, म्हणला जायचंच नाही तू. आणि मग त्यांनी नादी लावलं, ते म्हणले तुला फटाकडे आणतो, असं करतो तसं. मग ते त्याला नादी लागलं नाही, ते मग रडला. काय म्हणती बाई?
चल स्वीटी चल आतमध्ये आता चला.
बाई काय म्हणती तू?
लय येड्यावानी केलं स्वीटी बरं का, तू गेटच्या बाहेर जाऊन पळून गेली डायरेक्ट.
ही पण हिला असं वाटतं किती ढुसण्या देऊन किती नाही. आणि काय जाऊन दे आता मला घरी. तू चपाती आणायची का? हा चालले मी आता, चल.
चल चपाती आणली. स्वीटू चल बाई, स्वीटू राणी चला, चल बाबुडे. ते बघ ते बघ ते बघ, पडायला पळायला काही स्वीटी कोणाला ऐकायची नाही, नाही का ग स्वीटी? किती जोरात पळतीस ग बाई तू? हा किती जोरात पळतीस. चल आता नको उड्या मारू, चल चल बाई, चल घरी चल आता, चल थंडी वाजती बाई. आमची स्वीटी बघा किती नाराज झाली, नाही तर येऊन बसली मांडीवर घरात बघा. तिला राजू गेल्यावर असंच होतं है ना स्वीटू? हा गाडीवर फिरायला भेटायचं, रडती ग, डोळे ओल्ले झाले ते बघ सगळे. तुला फटाकडी भेटली ना आता, तू बंद झाला रडायचा आणि स्वीटीने सुरू केले नाटक.
त्या फोडीतोय.
बघा किती दुखी झाली ती. गेटच्या बाहेरून आणली बळच उचलून बबलू भाऊनी, आणि मी इथं बसले तर माझ्या मांडीवर येऊन बसली लगेच इथं.
हाय हाय हाय.
हे बाई स्वीटू, हे स्वीटू बाई रडती स्वाती, हे डोळे सगळे ओल्ले झाले तिचे. हा स्वीटू फटाकडा वाजल्या भीती ग बाई माझी, है ना.
नको मारू.
तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो.